नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारे खमंग, दातांना न चिटकणारे, अगदी परफेक्ट प्रमाणासहित बेसनचे लाडू. बेसन जळू नये यासाठी काही तुम्हाला टिप्स पण सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण बेसनचे लाडू कसे बनवायचे ते. लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण स्वच्छ गाळून घेऊ. बेसनचं पीठ गाळल्यामुळे त्याच्या गुठळ्या कमी होतात आणि त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. म्हणून कधीही आपण लाडू बनवताना बेसनचं पीठ गाळून घ्यायचं असतं. पीठ भाजताना जाड भांडं घ्या, पातळ भांडं नका घेऊ, कारण पीठ जे आहे ना ते लवकर जळतं, भाजल्या जात नाही. आणि पूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅस सिम ठेवायचा आहे, कुठेही घाई करायची नाही, गडबड करायची नाही, त्याच्यामुळे बेसन जळतं आणि लाडूची चव येत नाही. जेवढं आपण व्यवस्थित बेसन भाजलं, जेवढं आपण हळू किंवा गॅस सिम करून बेसन भाजलं तेवढं ते व्यवस्थित होतं आणि लाडू छान लागतात चवीला. बघू शकता तुम्ही, असं आपण हळूहळू हळू असं बेसन भाजलेलं आहे. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. लास्ट स्टेजला आपण 2 चमचे दूध घेऊन गॅस फुल करायचा आणि एकदम फास्ट परतून घ्यायचं. त्यामुळे जे असे लाडू जे होतात ना ते दाताला चिपकत नाही आणि रवाळ होतात. तुम्ही बघा त्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. म्हणून ही स्टेप फार महत्त्वाची आहे. अगदी 1 मिनिट परतवायचं आणि आपण आता हे बाजूला काढून ठेवायचं. बघू शकता, पीठ 1 किलो आहे ना, तर बरोबर अर्धा किलो आपल्याला तूप लागतं. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण साखर घेऊ. आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढी साखर घ्या, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तुम्हाला कमी लागत असेल तर कमी घेऊ शकता, तसं काही नाही. मी 1 किलो बेसनचं पीठ आहे तर 1 किलो साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण रवा भाजून घेऊ. व्यवस्थित तूप टाकून थोडासा खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून त्याच मिश्रणामध्ये ओतून घेऊया. रवा भाजून झाल्याच्या नंतर आपण त्याच कढईमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे ते भाजून घेऊ. थोडासा अगदी रंग चेंज होईपर्यंत भाजायचं, खूप भाजायचं नाही त्याला. ते पण त्याच्यात ओतून घेऊ. थोडं थंड झालं की मग आपण ते मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला असं वाटतं कोरडं, पण काही नाही, व्यवस्थित हाताने कालवलं ना की ते मिश्रण छान होतं. तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे. जर तुम्हाला वाटलंच असं वळून बघायचं, लाडू जर बांधल्या गेले तर ते होतं व्यवस्थित. आता त्यामध्ये आपण साखर मिक्स करायची आणि परत परतून घ्यायचं. जर तुम्हाला कमी वाटत असेल तूप तर त्यामध्ये टाका, नसेल तर तसंच लाडू वळायचे.
मी तुम्हाला वळवून दाखवते एक, बघा एकदम परफेक्ट झालेला आहे, मस्त असा. याच प्रकारे आपण आता सगळे लाडू वळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झालेले आहेत आणि कलर पण किती मस्त आलेला आहे. लाडू बनवण्याचं जे प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा आणि या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.